श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे संकष्ट चतुर्थी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. अशा वेळी काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. घरामध्ये आजारपण देखील सतत चालू असतं. मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलाची देखील प्रगती व्हावी, मग शिक्षणात असो किंवा नोकरीत असो, त्याने मागे राहू नये. पण मुले अभ्यास करत नाही किंवा ते अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही. अशा अनेक अडचणी, अडथळे प्रत्येकाच्याच आयुष्यात चालू असतात. तर हे सर्व प्रश्न सुटण्यासाठी आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही उपाय आणि काही सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता देखील भासणार नाही व भगवान विष्णू, माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्यावरती सदैव राहील. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचे आहे. तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करत असतो, जी काही सेवा करत असतो, ती सेवा ही फलदायी ठरत असते. आता या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. मग गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. तसेच गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या देखील अर्पण करायच्या आहे. बाप्पाला जास्वंदीचं फूल अर्पण करावं. तसेच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदक देखील बाप्पाला अत्यंत प्रिय आहे, ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. या दिवशी गणपती बाप्पाला एकवीस दुर्वाची जोडी तुम्ही जरूर अर्पण करावी. आता हे सर्व वस्तू अर्पण केल्यावरती तसेच गणपती बाप्पाची तुमची पूजा झाल्यावरती आपल्याला एक उपाय करायचा की ज्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासणार नाही. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा देखील दिवा प्रज्वलित करू शकता. त्यानंतर एक आसन घ्यायचं आहे. तसेच आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. आता ताट घेताना आपण प्लॅस्टिकचं ताट घ्यायचं नाही, तुम्ही स्टीलचं ताट घेऊ शकता किंवा अगदी तुम्ही ताम्हण घेतला तरी पण चालेल. तसेच आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, शुद्ध जल टाकायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजल देखील टाकू शकता. आपल्याला फक्त कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि त्या ताटावरती आपल्याला त्रिकोण काढायचा आहे. पण ते ताट अगोदर स्वच्छ करायचं आहे, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि मग त्या ताटावरती आपण त्रिकोण काढायचा आहे. त्रिकोण काढल्यानंतर आपल्याला लाल रंगाची मसूर डाळ घ्यायची आहे. आता ही मसूर डाळ आपल्याला त्या त्रिकोणामध्ये टाकायची आहे. त्रिकोणाच्या बाहेर मसूर डाळ जाणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. तो पूर्ण त्रिकोण आपल्याला मसूर डाळीने भरून घ्यायचा आहे. आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची एक सेवा करायची आहे. कारण की आपण जेव्हा उपाय करत असतो तेव्हा आपण जर सेवा केली तर तो उपाय आपला फलदायी ठरत असतो. पण जर आपण नुसते उपाय केले आणि बाप्पाची सेवा केली नाही तर आपल्या त्या उपायाचा काहीही फायदा होत नाही. तसेच आपण हे उपाय आणि सेवा करत असतो त्याबरोबर आपण मेहनत देखील केली पाहिजे.
तर आता आपण मसूर डाळ भरून झाल्यानंतर गणपती बाप्पाची एक सेवा करायची आहे. तर आपल्याला गणपती बाप्पाचं अथर्वशीष आपल्याला पठण करायचं आहे. तसेच एक वेळा गणेश अथर्वशीष, तसेच एक वेळा ऋणमुक्ती गणेश स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे आणि एकवीस वेळा आपल्याला गणपती स्तोत्र म्हणजे श्री गणेश स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे. आता या सर्व गोष्टी तुम्हाला पठण करणे खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. अगदी तुम्ही श्रवण केले तरी पण चालेल, पण आपल्याला या तीन सेवा करणे अत्यंत गरजेचं आहे. आपण या सेवा करून जर उपाय केला तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरेल. आता ही सेवा करून झाल्यानंतर गणपती बाप्पाकडे तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती मागायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असू द्या, घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल किंवा मुलांचा आजारपण सतत चालू राहत असेल, नोकरी मिळत नसेल किंवा संतानप्राप्ती होत नसेल, विवाह जुळून येत नसेल, जे काही आहे ते अगदी मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही गणपती बाप्पाला सांगायचं आहे. आता ते ताट आपल्याला गणपती बाप्पासमोरच राहून द्यायचं आहे. अगदी तुम्ही सकाळी सेवा करा किंवा संध्याकाळी सेवा करा, पण ते ताट आपल्याला बाप्पासमोरच राहून द्यायचं आहे. बाप्पासमोर ठेवल्यानंतर आपण रात्री झोपल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, देवपूजा करायची आहे आणि आपण ते ताट उचलायचं आहे. आणि तुम्हाला जिथे पण गोमाता मिळेल तिथे गोमातेला आपण ही मसूर डाळ खाऊ घालायची आहे. अगदी तुम्हाला यासाठी गोशाळेत जायची वेळ आली तर तिथे देखील तुम्ही जाऊ शकता. गोशाळेमध्ये जर गोमातेने ही डाळ खाल्ली तर आपल्या आयुष्यातील संकटे, दुःख, दारिद्र्य हे दूर होतं व आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. आता गोमाता जर तशीच मसूर डाळ खाण्यासाठी तयार नसेल तर आपण एक चपाती घ्यायची आहे. चपातीवरती थोडासा गूळ टाकायचा आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. हळद भगवान विष्णूंना देखील प्रिय आहे, माता लक्ष्मीला देखील आकर्षित करत असते, आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते, त्यामुळे हळद टाकायची आहे. थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे आणि या चपातीचा रोल बनवायचा आहे. मग चपातीचा रोल बनवताना तुम्ही चपातीच्या आतमध्ये ही मसूर डाळ ही टाकू शकता आणि मग रोल बनवू शकता. मग ही चपाती आपण गोमातेला खाऊ घालायची आहे. गोमातेच्या पायावरती पाणी टाकायचं आहे. गोमातेला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. गोमातेला जर हातातून चपाती देणे शक्य असेल तर हातातून द्या. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. आणि जर असे करणे शक्य नसेल तर गोमातेच्या पाठीवरून तीन वेळा हात फिरवायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच गोमातेकडे तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो किंवा कोणतंही संकट आलेलं असेल तर ते देखील तुम्ही गोमातेला सांगू शकता. त्यानंतर गोमातेचं दर्शन घ्यायचं आहे. गोमातेच्या पायाखाली जी काही माती आहे ती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. तसेच आपल्या मुलांच्या घरातील व्यक्तींच्या कपाळाला देखील ही माती लावावी. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणतंही संकट हे येत नाही व संकट आलं तरी पण आपण त्याला सहजपणे सामोरे जातो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.